नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GK BK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो आधुनिक भारताचा इतिहास आहे यावरती महत्त्वाचे असे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, 40 प्रश्न असतील, 40पैकी तुम्ही फक्त 20 मार्क पाडून दाखवा. ज्यांनी पण 40पैकी 20 मार्क पाडले त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरू करतो. त्या अगोदर सांगतो, प्रश्न हे इझी टू म्हणजे इझी टू डिफिकल्ट लेवलचे असतील, इझी टू डिफिकल्ट लेवलचे असे प्रश्न असतील. तर लक्षात ठेवायचं आहे, काही प्रश्न सोपे पण असतील आणि काही प्रश्न डिफिकल्ट पण असतील. तर चला, प्रश्न क्रमांक पहिल्यावर जाऊ आपण. बघा, ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे तुमच्यासमोर. बघा, या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण होणारे पहिले भारतीय कोण आहे? नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण होणारे तर ते कोण आहे? सत्येंद्रनाथ टागोर हे पहिले भारतीय व्यक्ती आहे ज्यांनी नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण केली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 2 नंबरचा, या ठिकाणी म्हैसूरचा वाघ म्हणून कोणाला ओळखले जाते? तर म्हैसूरचा वाघ म्हणून टिपू सुलतानला ओळखले जाते, लक्षात ठेवायचे आहे. प्रश्न क्रमांक 2चं बरोबर उत्तर आहे बी. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे आपल्यासमोर तिसरा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, पानिपतचं युद्ध केव्हा झालेलं होतं? तर पानिपतचं तिसरं युद्ध झालं होतं 1761 साली. कोणाकोणामध्ये झालं होतं? मराठे आणि अहमदशाह अब्दाली या दोघांमध्ये पानिपतचं युद्ध झालं होतं. अहमदशाह अब्दाली, मराठे आणि अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये पानिपतचं युद्ध झालं होतं. पानिपत या ठिकाणी कोणत्या राज्यात आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 नंबरचा, पिट्स इंडिया ॲक्ट कोणत्या साली मंजूर झाला? पिट्स इंडिया ॲक्ट कोणत्या साली मंजूर झाला? तर 1784 साली पिट्स इंडिया ॲक्ट मंजूर झालेला आहे. कधी? 1784 साली. त्याच अगोदर आपला प्रश्न क्रमांक तिसरा राहिला होता, त्याला घेऊ आपण. तिसरा घेतला आपण, हा चौथा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 5वा नंबरचा, पहिली गोलमेज परिषद केव्हा झाली होती? तर पहिली गोलमेज परिषद भरली होती 1930 साली. पहिली भरली होती 1930 साली, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 नंबरचा, दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? पहिली 1930ला भरली होती, दुसरी भरली होती 1931 साली, बरोबर, आणि तिसरी भरली होती 1932 साली, लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट आहे. मग दुसरी गोलमेज परिषद 1931. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 7 नंबरचा, तिसरी गोलमेज परिषद भरली होती 1932 साली, आत्ताच बघितलं आपण. तिन्ही गोलमेज परिषदेला हजर असणारे व्यक्ती कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तिन्ही गोलमेज परिषदेला हजर होते.
त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 9 नंबरचा, कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्याकडून जमीन महसूल करीत असे? जो जमिनीचा महसूल कर असे तर तो कोणत्या पद्धतीने केला जाई? तर रयतवारी पद्धत होती. या पद्धतीने शेतकऱ्याकडून जमीन महसुलीचा कर गोळा केला जात होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 9 नंबरचा, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? तर प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? तर ती झाली होती प्लासीची लढाई 1757 साली. कधी झाली ती प्लासीची लढाई? 1757 साली झाली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 नंबरचा, स्वराज्य पक्षाचे ध्येय सांगायचे कोणते? तर स्वराज्य पक्षाचे ध्येय होते ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य. काय? ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य हे स्वराज्य पक्षाचे ध्येय होते. स्वराज्य पक्षाची स्थापना कधी झाली होती? 1923 साली स्वराज्य पक्षाची स्थापना झाली होती, 1923 साली. लक्षात ठेवायचे. प्रश्न क्रमांक आपला 10चं उत्तर आहे सी नंबर. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 11 नंबरचा, बंगालची फाळणी केव्हा रद्द करण्यात आली होती? तर बंगालची फाळणी 1911 साली रद्द करण्यात आली होती. डिसेंबर 1911 साली बंगालची फाळणी रद्द करण्यात आली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12 नंबरचा, खेडा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला होता? तर खेडा सत्याग्रह झाला होता 1918 साली. कधी? 1918 साली खेडा सत्याग्रह झाला होता. इम्पॉर्टंट प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 13 नंबरचा, आकाशवाणी ही कविता कोणी लिहिली होती? तर आकाशवाणी ही कविता लिहिली होती रवींद्रनाथ टागोर यांनी. कोणी? रवींद्रनाथ टागोर यांनी आकाशवाणी ही कविता लिहिली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 नंबरचा, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले होते? भारत छोडो आंदोलन ते सुरू झालेले होते 1942 साली. कधी? 1942 साली भारत छोडो आंदोलन सुरू झालेलं होतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15 नंबरचा, इंटरपोल या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? इंटरपोलची स्थापना झाली होती 1923 साली. पर्याय क्रमांक डी नंबरचं बरोबर उत्तर आहे. 1923 साली इंटरपोल या संस्थेची स्थापना झाली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 16 नंबरचा, पहिल्या महायुद्धाचा काळ सांगायचा आहे तुम्हाला. तर पहिल्या महायुद्धाचा जो काळ आहे म्हणजे पहिलं महायुद्ध लढले गेलं होतं 1914 ते 1918 या दरम्यान. पहिलं महायुद्ध लक्षात ठेवायचं आहे, IMP प्रश्न आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 17 नंबरचा, दुसऱ्या महायुद्धाचा काळ कोणता होता? तर पहिल्या महायुद्धाचा बघितला आपण 1914 ते 1918, तर दुसऱ्या महायुद्धाचा काळ कोणता होता? तर 1939 ते 1945 या दरम्यान दुसरं महायुद्ध लढलं गेलं होतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 18 नंबरचा, असहकार आंदोलन महात्मा गांधींनी कोणत्या साली सुरू केले होते? तर असहकार आंदोलन महात्मा गांधींनी 1920 साली सुरू केलेलं होतं. कधी? 1920 साली महात्मा गांधींनी असहकार आंदोलन सुरू केलेलं होतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 19 नंबरचा, या ठिकाणी मूकनायक या पाक्षिकाचा पहिला अंक केव्हा प्रसिद्ध झाला होता? तर मूकनायक या पाक्षिकाचा जो पहिला अंक आहे तो प्रकाशित झाला होता 31 जानेवारी 1920 साली. कधी? 31 जानेवारी 1920 साली मूकनायक या पहिल्या पाक्षिकाचा अंक प्रसिद्ध झाला होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20 नंबरचा आहे, बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कधी झाली होती? IMP प्रश्न आहे. बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना झाली होती 1924 साली. कधी? 1924 साली बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना झाली होती. तर या सभेची जी स्थापना आहे ती कोणी केली होती कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 21 नंबरचा, काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर त्या होत्या ॲनी बेझंट. लक्षात ठेवा, काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष विचारलेले आहे. जर का विचारलं तुम्हाला काँग्रेसच्या पहिल्या महिला भारतीय अध्यक्ष विचारल्या तर याचं उत्तर होईल सरोजिनी नायडू. लक्षात ठेवायचे, दोन्ही पण प्रश्न इम्पॉर्टंट आहे. काँग्रेसच्या पहिल्या महिला विचारलं तर ॲनी बेझंट सांगायचं, जर काँग्रेसच्या पहिल्या महिला भारतीय विचारलं तर सरोजिनी नायडू हे उत्तर बरोबर करायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22 नंबरचा आहे, कोणत्या वर्षी गांधी युगाचा उदय झाला होता? तर 1920 साली गांधी युगाचा उदय झाला होता, 1920 साली. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा समोरचा आहे 23 नंबरचा, विश्वास त्यानंतर एकता बलिदान हे ब्रीदवाक्य कशाचे आहे? तर हे आहे आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य आहे, विश्वास, एकता आणि बलिदान. आझाद हिंद सेनेची स्थापना कधी झाली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मला फास्टमध्ये. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24 नंबरचा आहे, कोणता कालखंड गांधी युगाचा युग म्हणून ओळखला जातो? म्हणजे कोणता कालखंड गांधी युग म्हणून ओळखला जातो? जर 1920 ते 1947 हा जो कालखंड आहे हा गांधी युग म्हणून ओळखला जातो. पर्याय क्रमांक सी नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24 नंबरचा झाला. 25 नंबरचा बघा, कोणत्या वर्षी क्रिप्स मिशन भारतात आलेले होते? तर 1946 या वर्षी क्रिप्स मिशन भारतात आलेले होते. कधी? 1946 या वर्षी क्रिप्स मिशन भारतात आलेले होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 26 नंबरचा आहे, संविधान समितीची स्थापना विचारलेली आहे, केव्हा झालेली आहे? तर संविधान समितीची जी स्थापना आहे ती 9 डिसेंबर 1946 रोजी झालेली आहे. कधी झालेली आहे? हा 26 नंबरचा बघितला आपण, सॉरी एक मिनटं मागचे प्रश्न बघू आपण, 25. हां, तर हे जे 25 नंबरचा प्रश्न आहे याचं बरोबर उत्तर करा 1942ला. काय करसाल याचं बरोबर उत्तर? 1942ला झालेली होती क्रिप्स मिशनची स्थापना. 1942 करायचं उत्तर. क्रिप्स मिशनची स्थापना जर विचारलं तर कधी झालेली होती? 1942.
एक मिनिट, 1942 कुठे गेले ते? 24, 25 आणि हा 26 ह्या प्रश्नाचा येते. 1942 करायचं बरोबर उत्तर, लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 26 नंबरचा, संविधान समितीची स्थापना विचारलेली आहे. संविधान समितीची स्थापना केव्हा झाली होती? 1946ला. पर्याय क्रमांक डी याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 27 नंबरचा, ह्या ठिकाणी विचारलेलं आहे घटना समितीची पहिली बैठक केव्हा पार पडली होती? तर 9 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीची स्थापना पार पडली होती. सॉरी, घटना समितीची बैठक पार पडली होती 9 डिसेंबर 1946 रोजी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 28 नंबरचा, ज्ञानप्रसारक सभा ही संघटना कोणी विकसित केली होती? तर ज्ञानप्रसारक सभा ही जी संघटना आहे ही केली होती डॉक्टर भाऊदाजी लाड यांनी विकसित केली होती. कोणती? ज्ञानप्रसारक सभा. पर्याय क्रमांक डी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 29 नंबरचा, कारगिल युद्ध कोणत्या वर्षी झाले होते? तर कारगिल युद्ध जे झाले होते 1999 साली कारगिल युद्ध झाले होते. पर्याय क्रमांक डी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 30 नंबरचा प्रश्न बघा, या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की जागतिक व्यापार संघटनेची स्थापना कधी झालेली आहे? तर जागतिक व्यापार संघटनेची स्थापना 1995 साली झालेली आहे. 1 जानेवारी 1995 तारीख लक्षात ठेवायची, 1 जानेवारी 1995 रोजी जी आहे ती जागतिक व्यापार संघटनेची स्थापना झालेली आहे, म्हणजेच WTO म्हणतात त्याला, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 31 नंबरचा, संस्था आणि त्याचे संस्थापक यातील चुकीची जोडी ओळखायची आहे. तर यातील चुकीची जोडी आहे भारत सेवक समाज ही चुकीची जोडी आहे. बाकी मग मानव धर्म ही पण बरोबर जोडी आहे, मानव धर्म. त्यानंतर रामकृष्ण मिशन स्वामी विवेकानंद बरोबर आहे. त्यानंतर हिंदू महासभा पंडित मदन मोहन मालवीय हे पण याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपण 31 झाला आपला, 32 नंबरचा बघा, भारतात पहिल्या सार्वजनिक निवडणुका कोणत्या वर्षी झाल्या? तर भारतात ज्या पहिल्या सार्वजनिक निवडणुका आहेत त्या 1952 साली झालेल्या आहे. कधी? 1952 साली. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 33 नंबरचा, कोणत्या दिवशी भारतीय लष्कराने गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केलेले आहे? तर ही तारीख लक्षात ठेवायची आहे, 19 डिसेंबर 1961 रोजी भारतीय लष्कराने गोवा जे पोर्तुगीजांच्या ताब्यात होतं त्यांनी ते 19 डिसेंबर 1961 साली सोडवून घेतलेलं आहे, त्याला मुक्त केलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा, भारतात कोणत्या वर्षी प्रथमच राष्ट्रीय आणीबाणी पुकारली गेली होती? तर भारतात सर्वप्रथम राष्ट्रीय आणीबाणी केव्हा लागली होती? तर 1962 साली राष्ट्रीय आणीबाणी लागली होती. पर्याय क्रमांक सी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा समोरचा 35 नंबरचा, फकीरा ही कादंबरी कोणाची आहे? तर सर्वांना माहीतच असेल, फकीरा ही कादंबरी अण्णाभाऊ साठे यांची आहे. कोणाची आहे? अण्णाभाऊ साठे यांची.
पर्याय क्रमांक डी बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 36 नंबरचा. या ठिकाणी यशदा ही संस्था स्थापन केव्हा झालेली आहे? तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही, यशदा ही संस्था कोणी स्थापन केलेली आहे. मी याची तारीख सांगतो. यशदा ही संस्था 1990 साली स्थापन झालेली आहे. कधी? 1990 साली यशदा ही संस्था स्थापन झालेली आहे. पर्याय क्रमांक जे आहे बी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 37 नंबरचा, महाज्योती या संस्थेची स्थापना केव्हा झालेली आहे? तर महाज्योती या संस्थेची स्थापना झालेली आहे 2019. कधी? 2019 रोजी झालेली आहे या संस्थेची स्थापना. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 38 नंबरचा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे चंपारण्यमधील जी शेतकऱ्यांनी या ठिकाणी काय म्हणते, शेतकऱ्यांनी जो लढा दिला होता तो कशा संबंधित होता? तर तो निळ्या पिकाशी संबंधित होता. कोणत्या? निळ्या पिकाशी संबंधित. पर्याय क्रमांक जे आहे ते बी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 39 नंबरचा प्रश्न आहे, रिकाम जागा हा स्वतःला बंगालचा सिंह समजत होता. तर लॉर्ड वेलस्ली हा जो आहे ह्यो स्वतःला बंगालचा सिंह म्हणून समजत होता. कोण? लॉर्ड वेलस्ली. लक्षात ठेवायचे. पर्याय क्रमांक जे आहे आपलं सी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आपला शेवटचा प्रश्न बघा. आता शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 40 नंबरचा. या ठिकाणी 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली होती? तर ती घेतली होती यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण आहे? यशवंतराव चव्हाण. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण 40 प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये कंप्लीट केलेले आहे आणि त्या 40 प्रश्नाचं सोल्युशन मी तुम्हाला या व्हिडिओमधून दिलेलं आहे. काही प्रश्नाचं नसेल दिलं पण बऱ्याच प्रश्नांचं मी सोल्युशन तुम्हाला ह्या व्हिडिओमधून प्रोव्हाइड केलेलं आहे. तर जे पण विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे काही क्युरी असेल तर त्या तुम्ही सांगू शकता आणि व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंटमध्ये सांगा. Thank you तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.